आप मेरी किडनियाँ ले लो, दुनिया को आपकी बहुत जरूरत है।
तो आपका आशीर्वाद ही हमारा काम करेगा, हमारी।
मित्रांनो, एक असा संत ज्याने लाखो लोकांच्या आयुष्यात प्रकाश आणला, आज स्वतः आजाराशी झुंज देत आहे. शरीर थकलंय, पण भक्ती अजून तेजस्वी आहे. हा प्रवास आहे प्रेमानंद महाराजाचा, जिथे वेदना सुद्धा भक्ती बनते. प्रेमानंद महाराज नाव घेतलं की शांतता मिळते. ज्यांनी हजारो लोकांना राधेकृष्णाच्या भक्तीत रंगवलं, आज ते स्वतः आजाराशी लढत आहेत. दोन्ही किडन्या निकामी झाल्या आहेत, डायलिसिस सुरू आहे, शरीर थकले, पण मन अजून संपन्न नाही.
हमारी कल की दिनचर्या में ये रह न जाए, आप कृपा करो।
त्यांच्या प्रत्येक श्वासात अजूनही कृष्णाचं नाव आहे. महाराजांना खूप लोक म्हणतात, महाराज आम्ही किडनी डोनेट करतो तुम्हाला, तुम्ही उपचार घ्या, औषध घ्या. पण लोक म्हणतात नाही, लोकांची भक्ती, विश्वास हेच माझं औषध आहे. देह मर्यादित असतो, प्रेम अनंत असतं. म्हणतात ना, देव माणसाच्या रूपात असतो. आजच्या काळात त्याचं रूप म्हणजे प्रेमानंद महाराज. चला सगळे मिळून प्रार्थना करू, राधाकृष्णाच्या कृपेने प्रेमानंद महाराज लवकर बरे व्हावेत, कारण अशा संतांच्या या जगात असणं म्हणजे आपल्या नशिबाची सगळ्यात मोठी कृपा आहे.